नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण एक वेगळं टॉपिक या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. टॉपिक आहे आपला, जी मुलं नुकतीच नववी मधून दहावीला गेलेली आहेत आणि त्यांना बोर्ड परीक्षेचं टेन्शन आलेलं आहे, अशा मुलांसाठी आजचा हा आपला व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोर्डाचा पेपरचं जे पॅटर्न आहे तोही बघणार आहे आणि त्याच पद्धतीनं गणितामध्ये कोणकोणते असे प्रकरण आहेत की ते प्रकरण केल्यानंतर तुम्हाला जास्तीत जास्त मार्क कसे मिळतील हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन व पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर मग जाऊया आपण आपल्या आजच्या टॉपिककडे. आज आपण गणित भाग एक व गणित भाग दोन चा पेपर कसा असणार आहे हे पहिला जाणून घेऊया व त्याच्यानंतर कोणते प्रकरण कसे अभ्यास करायचे किंवा किती मार्काला आहेत हे सुद्धा मी आता सांगणार आहे. ठीक आहे, तर बघूया पहिला गणिताचा पेपर कोणत्या पॅटर्न मध्ये असणार आहे. आता गणिताच्या पेपरमध्ये आपल्याला टोटल पाच प्रश्न या ठिकाणी असणार आहेत. ठीक आहे, आता पहिल्या प्रश्नामध्ये तुम्हाला ए आणि बी असे दोन प्रश्न आहेत. ठीक आहे, प्रश्न पहिला आहे ए आहे, काय दिलेलं आहे बघा या ठिकाणी, तर बहुपर्यायी प्रश्न सोडवा चार पैकी चार. आता बहुपर्यायी प्रश्न सोडवा म्हणजेच काय, तर अचूक पर्याय निवडून त्यातले काय करायचे तुम्हाला पर्याय शोधायचे आहेत. ठीक आहे, असे प्रश्न तुमच्या संकीर्णमध्ये सुद्धा दिलेले आहेत आणि तुम्ही जर धड्याची सुरुवात चांगल्या पद्धतीने करत असाल तर तुम्हाला त्या बेसिक गोष्टी आहेत त्या सुद्धा क्लिअर होतात आणि त्याच्यावरून तुम्हाला प्रश्न पहिला सोडवायला सोपा जाईल. ठीक आहे, आता दुसरा आणि त्यातले बघा चार पैकी चारही प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी सोडवायचे असणार आहेत आणि तो प्रश्न तुम्हाला चार मार्काला विचारलेला आहे, म्हणजे प्रत्येक प्रश्न हा एक मार्कासाठी असणार आहे. आता पहिल्यातलाच बी आहे, काय सांगितलंय तिथं बघा, तर एक गुणांचे प्रश्न. आता इथं सुद्धा एकच मार्काचा प्रश्न आहे, एक मार्काचा म्हणजे एक गुणांचा प्रश्न आहे. प्रश्न किती दिलेले आहेत आपल्याला, चार प्रश्न दिलेले आहेत आणि चारही प्रश्न आपल्याला काय करायचे त्या ठिकाणी सोडवायचे आहेत. ठीक आहे, म्हणजे प्रत्येकी चार प्रश्न आहेत आणि चारीच्या चारी प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी सोडवायचे आहेत, म्हणजे एक प्रश्न तुम्हाला काय बसणार आहे तर एका मार्काला असणार आहे. ठीक आहे, आता दुसरा जो प्रश्न असणार आहे ए, त्यापैकी बघा तीन पैकी दोन कृती करा, म्हणजे तुम्हाला कृतीमध्ये ते दिलेले असणार आहे. कृती म्हणजे काय, तर रिकाम्या जागा दिलेल्या असणार आहेत आणि त्या जागा तुम्हाला त्या ठिकाणी भरायच्या आहेत. आता बघा तीन पैकी दोन आहेत आणि दोन प्रश्न चार मार्काला आहेत, म्हणजेच एक प्रश्न किती मार्काला झाला तुम्हाला, तर दोन मार्काला झाला, बरोबर आहे. म्हणजे इथे रिकाम्या जागा चार असणार आहेत आणि प्रत्येक रिकामी जागेला अर्धा मार्क त्या ठिकाणी तुमचा ठरलेला असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रश्न दुसऱ्यातला बी आहे, काय सांगितलेले, पाच पैकी चार प्रश्न सोडवा. ठीक आहे, आता पाच पैकी चार प्रश्न सोडवायचे आहेत आणि गुण किती आहेत त्याला, तर आठ आहेत, म्हणजे प्रत्येकी प्रश्नाला दोन गुण असणार आहेत, म्हणजे एक प्रश्न दोन गुणांना असणार आहेत. आता एक निरीक्षण केलं तर या ठिकाणी बघा, म्हणजे पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्न बघितला तर इथंच तुम्हाला वीस मार्क टोटल मिळून जातात आणि हे तुमचे हातचे मार्क्स आहेत, ते तुम्ही सोडायचे नाहीत, कारण इथंपर्यंत पेपर खरंच खूप सोपा असणार आहे. आता पुढचा प्रश्न बघितला, प्रश्न क्रमांक तीन, तर त्यामध्ये बघा दोन पैकी एक कृती पूर्ण करायचं आहे, म्हणजे हा जो प्रश्न होता सेम तिथंच आहे, फक्त इथला प्रश्न जो आहे तो काय असणार आहे, एकच प्रश्न तीन मार्काला असणार आहे आणि यामध्ये तुम्हाला सहा गाळलेल्या जागा असणार आहेत. ठीक आहे, म्हणजे रिकाम्या जागा सहा असणार आहेत आणि त्या सहाच्या सहा जागा तुम्हाला भराव्या लागणार आहेत, बरोबर आहे. म्हणजे इथं सुद्धा मार्क तुम्हाला मिळू शकतात, इथं सुद्धा मिळू शकतात, म्हणजे एखाद्या स्टेप्सचं आन्सर जरी चुकलं तरी तुम्हाला इथं मार्क मिळणार आहे, जे करेक्ट लिहिलेलं आहे ते. ठीक आहे, पुढचा म्हणजे तिसऱ्यातला बी जो आहे तो काय सांगितलेलं आहे बघा, तर चार पैकी दोन प्रश्न सोडवा, चार पैकी दोन प्रश्न या ठिकाणी सोडवायचे आहेत, बरोबर आहे. आणि प्रत्येकी किती मार्काला असणार एक प्रश्न, तीन मार्काला, असे या पूर्ण प्रश्नाला सहा गुण असणार आहेत, म्हणजे दोन प्रश्न सोडवले तुम्हाला सहा गुण मिळून जातील. ठीक आहे, आता बघा पुढचा म्हणजे चौथा प्रश्न जो असणार आहे तो आहे आपला तीन पैकी दोन प्रश्न सोडवा. आता चौथा आणि पाचवा थोडासा अवघड प्रश्न असणार आहे, पण तुम्ही जर अभ्यास काळजीपूर्वक केला असेल किंवा बेसिक गोष्टी समजून घेऊन अभ्यास केला असेल तर तुम्हाला चौथा आणि पाचवा प्रश्न सुद्धा अवघड जाणार नाही, म्हणजे तुम्ही गणितामध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवू शकता. आता इथं बघा तीन पैकी दोनच प्रश्न तुम्हाला या ठिकाणी सोडवायचे आहेत आणि त्या दोन प्रश्नाला आठ गुण आहेत, म्हणजेच एक प्रश्न तुम्हाला चार मार्काला असणार आहे. ठीक आहे, आता ते चार मार्काचे प्रश्न कुठले कुठल्या धड्यातले असणार आहेत किंवा कुठल्या प्रकरणातले असणार आहेत तेही मी तुम्हाला सांगणार आहे. आता प्रश्न पाचवा, त्यामध्ये बघा काय सांगितलेलं आहे, दोन पैकी एक प्रश्न सोडवायचा आहे. तिथं तुम्हाला दोन असणार आहेत प्रश्न, त्यातला कुठलाही एक प्रश्न तुम्ही सोडवायचा आहे आणि तो प्रश्न तुम्हाला तीन मार्कांसाठी विचारला जाणार आहे. ठीक आहे, हा होता आपला प्रश्नपत्रिकेचा पॅटर्न. आता आपण बघूया भाग एक व भाग दोन मधले जे प्रकरण आहे ते कोणते इम्पॉर्टंट प्रकरण आहे. आता बघूया आपण कोणते प्रकरण किती मार्काला आहे आणि कोणत्या प्रकरणांचा अभ्यास करायचा आहे हे तुम्हाला मी शेवटी सांगणार आहे. ठीक आहे, आधी आपण भाग एक चे प्रकरण सगळे बघून घेऊया. दोन चलातील रेषीय समीकरणे हे तुम्हाला बारा गुणांसाठी विचारले जाणारे प्रकरण आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने वर्ग समीकरणे दुसरे प्रकरण आहे ते सुद्धा तुम्हाला बारा गुणांसाठी विचारले जाणार आहे.
अंकगणिती श्रेणी तिसरं प्रकरण आहे आणि ते तुम्हाला आठ गुणांसाठी विचारलं जाणार आहे. या ठिकाणी अर्थनियोजन जे आहे ते सुद्धा तुम्हाला आठ गुणांसाठी विचारलेलं जाणार आहे. संभाव्यता जे आहे ते सुद्धा आठ गुणांसाठी विचारलं जाणार आहे. आणि शेवटचं जे प्रकरण आहे सांख्यिकी, ते बारा गुणांसाठी तुम्हाला या ठिकाणी विचारलं जाणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की यातले कोणते प्रकरण आम्ही ऑप्शनला टाकले तर चालतील, ठीक आहे. तर तसा विचार जर केला तर दोन चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे, अंकगणिती श्रेणी आणि सांख्यिकी या जे चार प्रकरण आहेत त्यांवर तुम्हाला चार मार्कांचे जे शेवटचे प्रश्न असतात ते विचारले जाऊ शकतात. आणि या ठिकाणी बघितलं तर इथं बारा, बारा आणि हा प्रकरण सुद्धा किती आहे, बारा मार्काचा असल्यामुळं हे तिन्ही प्रकरण कंपल्सरी तुम्हाला व्यवस्थितच करावे लागणार आहेत. आणि जर तुम्हाला, मला तर असं वाटतं की तुम्ही एखादंही प्रकरण ऑप्शनला टाकू नये, का? कारण अंकगणिती श्रेणी खूप सोपं आहे आणि ते आपण एक्सप्लेन करणारच आहे स्टेप बाय स्टेप सगळे प्रकरण, ठीक आहे. ह्या दोन प्रकरणातील तुम्ही एखादं प्रकरण ऑप्शनला टाकू शकता, पण संभाव्यता हे असे प्रकरण आहे की जे तुम्हाला जाता जाता मार्क्स देऊन जाईल. किती गुणांना आहे बघा, आठ गुणांना असल्यामुळं ते तुम्हाला इझिली तिथं मार्क मिळवून देऊ शकतं, ठीक आहे. त्यामुळं सर्वच प्रकरण तुम्ही व्यवस्थितरित्या करा, पण त्यातल्या त्यात दोन चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे, अंकगणिती श्रेणी आणि सांख्यिकी जे आहे हे प्रकरण तुमचे पक्के झाले पाहिजेत, ठीक आहे. आता बघूया गणित भाग दोन मधले कुठले महत्वाचे आहेत आणि किती मार्काला आहेत हे आपण बघूया. समरूपता जे आहे ते किती दिलेलं आहे बघा, तर दहा गुणांना आहे या ठिकाणी. पायथागोरसचा प्रमेय जो आहे तो किती गुणांना इथं सात गुणांसाठी येणार आहे. वर्तुळ आहे ते बारा गुणांसाठी आहे. म्हणजे भाग दोन मधलं सगळ्यात महत्वाचं कोणता प्रकरण, कोणते प्रकरण असेल तर ते आहे वर्तुळ, ठीक आहे. त्याच्यानंतर भौमितिक रचना जे जाता जाता तुम्हाला गुण मिळवून देणार आहेत. निर्देशक भूमिती आहे सात गुणांसाठी आहे, ते पण खूप इझी आहे, त्यामुळे तिथेही तुम्हाला सात गुण इझिली मिळून जाऊ शकतील. त्रिकोणमितीला सात गुण आहेत. त्रिकोणमिती ही सोपे प्रकरण आहे, आपण सोपे करून ते शिकवणार सुद्धा आहे, त्यामुळे त्रिकोणमितीला घाबरू नका अजिबात. आणि पुढचं जे आहे शेवटचं प्रकरण ते आहे महत्त्वमापन, ज्यामध्ये फक्त तुम्हाला सूत्रांच्या किमती टाकायच्या आहेत, म्हणजे जे गणित दिलेले आहेत त्यामध्ये सूत्र वापरायचे आहेत आणि गणित सोडवायचे आहेत, आणि ते प्रकरण तुम्हाला या ठिकाणी दहा गुणांसाठी दिलेलं आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, पहिलं, दुसरं आणि तिसऱ्या प्रकरणामध्येच फक्त काय आहेत तर प्रमेय आहेत, आणि हे सगळे प्रमेय महत्वाचे असल्यामुळं या तिन्ही धड्यावरतीच आपल्याला जास्त कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे. आता पायथागोरसचा जर विचार केला तर त्यामध्ये दोनच प्रॅक्टिस सेट आहेत, म्हणजे सराव संच आहेत, त्यामुळे ते प्रकरण सुद्धा खूप इझी आहे. त्यातले थेरम जर तुम्ही छान समजून घेतला तर ते प्रकरण ही सोडवायला तुम्हाला सोपे जाऊ शकते, ठीक आहे.
अशा पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला, म्हणजे कोणते प्रकरण किती मार्काला आहे, कोणत्या प्रकरणातलं काय अभ्यास करायला हवा, हे जर तुम्ही छान पद्धतीने समजून घेतला तर तुम्हाला काहीच अवघड जाणार नाही. म्हणजेच बघा, गणित भाग दोन मध्ये तुम्हाला समरूपता, वर्तुळ आणि महत्त्व मापनवरती जास्त कॉन्सन्ट्रेशन करावं लागणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर प्रमेय आणि जे ऍक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन्स असतात ते जर बघायचे झाले तर पहिल्या तीन प्रकरणावरती तुम्हाला त्याच्यावरती बघावं लागेल किंवा अभ्यास करावा लागणार आहे. या पद्धतीने आपल्याला भाग एक आणि भाग दोन चा अभ्यास करायचा आहे. कोणते प्रकरण किती मार्काला आहे हे आपण समजून घेतलेले आहे आणि त्यानुसार आपण त्या त्या प्रकरणावरती फोकस करणार आहे. आपण नुकतंच आता गणिताचे म्हणजे गणिताचे व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. भाग एक आणि भाग दोन चे प्रकरणही शिकवून झालेले आहेत आणि त्याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन मध्ये आपण दिलेली आहे. त्यामुळं तुम्हालाही माझ्याकडून गणित शिकून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, धन्यवाद.